नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM न्यूजच्या कौल जनतेचा आढावा विधानसभेचा या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण माण खटाव या मतदारसंघातील औंध या गावी आलो आहे. नेमकं संपूर्ण महाराष्ट्रात नेमकं कुणाचं सरकार येणार आणि या मतदारसंघामध्ये नेमका कोण आमदार होणार याविषयी आपण काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत. तर आज चर्चा करूया, चला. काय तुमच्या अडचणी आहेत बाबा?
अडचण येते म्हणजे असं की शेतकऱ्याचं इतकं हाल होतंय, त्याच्याकडे तुमचं न लक्ष लागता तुमच्या तुमच्यातच जी काय चाललंय, 10 पक्ष 5 पक्ष, जो आपला तो आपलाच म्हणताय, जो दुसऱ्याच्या दुसरा, पण शेतकऱ्यावर कोण अजिबात लक्ष देत नाही. निसर्ग अशा पद्धतीचा असतो, शेतकऱ्याचं इतकं नुकसान होतंय की बोलायचं काम. ह्याच्याकडे तुमचं आज जवळजवळ वर्ष झालं लक्ष नाही. तुमची विधानसभेची निवडणूक लागली त्यापासून तुमचं जे सुरू झालंय ते आजपर्यंत सुरू झालंय. ह्याच्यावर फक्त तुम्ही शासनाने लक्ष द्यावं. आम्हाला कुठल्या पक्षाची काय कुणाला नावं ठेवायची नाही काय नाही, पण तुमच्या तुमच्यात ही जे चाललंय ती नको आहे.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव आहे का?
हमी भाव नाहीच, नुसतं म्हणताय तुम्ही कागदोपत्री, पण खाली मार्केटमध्ये ती येत नाही.
दिवसभर आता ही भाजी विकताय, काय परवडते का?
हो. काय परवडत नाही, पण आता शेवटी कुठं तर 2 रुपये कमवलेच पाहिजे पोटाकरता. आम्ही माल पिकवतो पण आम्हाला विकता येत नाही, त्याचा बाजारभाव व्यापाऱ्याकडेच ठरलेला असते, ती ही नको आहे आम्हाला. कुठला पक्ष काय, आम्हाला कुठल्या पक्षाशी आमदाराशी काही करायचं नाही.
शेतकरी सन्मान योजनेचं ही पैसे तुम्हाला मिळतात का?
हा, मिळते ती, मिळते की आम्हाला त्याचे पैसे.
लाडकी बहीण योजनेचे?
हो, लाडके बहीण सुद्धा पैसे मिळाले. ही जी तुम्ही सुविधा दिल्या त्याच्यापेक्षा तुम्हाला त्याच्यापेक्षा जे आता तुम्ही सुविधा ज्या दिल्या त्या त्याच्यापेक्षा शेतकऱ्याचं बी बियाणं, फवारणीचं औषध, खताचे जी काय आता खताच्या जी किमती वर्षानं 6 महिन्याने वाढतात त्या ही शेतकऱ्याला आणता येत नाही आणि परवडत नाही.
काय पाहिजे तुम्हाला?
त्याच्या कारण शेती ही परवडत नाही, शेती ही धोक्याची निर्माण झाली आहे, शेती ही आमची भांडवली झाली आहे. त्याच्या कारण आमच्या पदरात काही सुद्धा पडत नाही.
शेतकऱ्याला PM किसान योजना किंवा लाडकी बहीण योजनेतनं पैसे न देता खतांची दरवाढ होते ती थांबवली पाहिजे आणि मालाला योग्य भाव दिला पाहिजे.
हो, मालाला भाव योग्य दिला पाहिजे, खताच्या बियाण्याच्या किमती थांबवल्या पाहिजे, म्हणजे ते नियंत्रणात आणलं पाहिजे. आम्ही काय म्हणत नाही फुकट आम्हाला तिने द्यावं, पण त्यांच्या मनाचं काम होतंय सगळं.
आणि बोगस बी बियाणं बाजारात येतंय त्याच्यामुळं
नाही, बोगस ते त्याच्यामुळे सुद्धा धोकाच आहे, त्याच्यामुळे सुद्धा धोकाच आहे.
तुम्ही काय काय शेतात पिकवता?
आम्ही शेतात भात, रताळी, ऊस, गहू, कांदा, लसूण सगळं पिकवतो, पण त्याचा काय आम्हाला मोबदला मिळत नाही. नुसतं आपलं राबायचं आम्ही, ह्याच्या पलीकडे काय सांगत नाही. कुठल्या पक्षाशी आम्हाला काय संबंध नाही, आम्हाला फक्त शेतकऱ्याला व्यवस्थित ही दिली पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काय.
तर आता आपण औंधमध्ये आलो आहे, तर काही कॉलेजचे विद्यार्थी आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. तर 2024 ला कोण आमदार होईल वाटतं?
जयकुमार गोरे.
त्यांनी काय कामं केलेत, काय सांगू शकता?
त्यांचा विकास बराच आहे. त्यांनी आमच्या गोकुळमध्ये पण कामं केलेली आहेत. गोकुळ कुठली पण रोडची, तलावाची सर्व कामं हे जयकुमार गोरेंनी केलेली आहेत.
तर आता आपण हॉटेलमध्ये आलोय, काही नागरिकांशी संवाद साधणार आहे. तर कोण आमदार होईल वाटतं दादा?
आमदार जयकुमार गोरे भाऊच येणार पुन्हा एकदा.
त्यांची काय काय कामं केलीत या मतदारसंघात?
प्रत्येक गावात विकास कामं भरपूर आहेत त्यांची. प्रत्येक गावोगावी कामं आहेत त्यांची.
राज्यामध्ये कुणाचं सरकार येईल यावेळी?
महायुतीचं सरकार आलं पाहिजे राज्यामध्ये पुन्हा.
लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला फायदा होईल का?
100% फायदा होणार आहे महायुतीमध्ये, 100%.
या ठिकाणी आम्ही ज्यावेळी फिरत होतो, काही नागरिकांचं मत आलं की काही ठिकाणी रस्त्याच्या समस्या आहेत, काय पाण्याचा प्रश्न अद्याप सुटलं नाहीत. तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
प्रत्येक कामं मार्गी लागणार आहेत. बऱ्यापैकी कामं चालू आहेत. प्रत्येक गावात रस्त्याची कामं चालू आहेत. प्रत्येक गावात 60% विकास कामं झालेली आहेत.
10 पैकी किती गुण द्याल आत्ताच्या आमदारांना?
10 पैकी 10 गुण देणार.
कोण आत्ता निवडून येईल वाटते तुम्हाला?
जयकुमार गोरेच येतील.
राज्यात कोणा सरकार येईल?
माहीतच येणार सरकार.
कोण आमदार होईल मतदारसंघात वाटते?
मतदारसंघात आमदार होय?
हा.
राष्ट्रवादीच होईल, कोण असेल.
आता तुमच्या या मतदारसंघात विकास कामं होत का?
विकास कुणी झालं तरी होत नाही. हे फक्त आश्वासन असतात. हा, हे फक्त आश्वासन असतात आणि ह्याच्यात काय अर्थ नाही. ही बहीण चालू केली आणि भावाचे 1500 रुपये आले का महाराष्ट्र शासनाचे? हा, कशाला पाहिजे तुमचा तमाशा? हे नुसतं दाखवायचं आहे. ही बहीण बी नोव्हेंबरच्या आत तुमचं बंद होती बा बहीण. हे सगळा शो आहे.
सरकार शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव आहे का?
नाही, नुसतं भाषण. हे हमी भाव फक्त सभेत आहे, प्रत्यक्षात नाही, प्रत्यक्षात नाही.
मग हे आता भाजप सरकार पुन्हा सत्तेत आलं पाहिजे का?
नको. भाजप तर शेतकऱ्याचा वगैरे आहे. हे नुसती भाषणं देतात दिल्लीत बसून, प्रत्यक्षात काय नाही येत.
सत्ता बदल झाला तर काही शेतकऱ्याला थोडाफार फायदा होईल?
होईल. राष्ट्रवादी आला तर होईल. काँग्रेस राष्ट्रवादी जी युती आहे ती होईल.
आत्ताच्या आमदारांनी काही कामं केलेत का मतदार?
केलेत. जयकुमार गोरे तो भाजपचा आमदार आहे.
हा.
आमच्याकडे काम करीत नाही तो. तो माण तालुक्यापुरतच बघतो.
तुमचा गाव कुठलं?
कळंबी.
ते कुठल्या मतदारसंघात?
माण खटाव.
तुमच्याकडे काहीच कामं नाही झाली?
विचारा त्याला जाऊन, गोऱ्यालाच विचारा की तुम्ही प्रत्यक्षात.
काय अजून तुमच्या अडचणी आहेत त्या मतदारसंघात?
रस्ते.
हा.
आता एकच रस्ता तेवढा झाला, विटा सातारा, तो तेवढाच एक मार्ग आमच्याकडे चालला आहे. नाहीतर रानात जायचं किंवा कुठं जायचं म्हटलं तरी अडचणी आहेत सगळ्या.
हे घोषणावादी सरकार आहे भाजपचं, काय नाही दुसरं काय नाही.
पैसे आलं का?
आलं की.
पण गॅसचा दर कुठे गेला म्हणून सांगा की त्यांना.
गॅस काय?
डिझेल पेट्रोल कुठे गेलं हे सांगा की देश.
आपण लाडक्या बहिणीचे पैसे आले, पण ही महाग केलं की गॅस.
गॅस महाग आहे. हा,
हे झालंय की.
ठीक आहे.
घरातलं रोजचं सामान आणताय, ती दरवाढ झाली का काय, तुम्ही काय सांगाल?
नाही तशी काय वाढ झालेली, पण ही गॅसच फक्त वाढलाय.
त्याच्यामुळे परवडत नाही.
आम्हाला परवडतच नाही.
मग आता कुणा सरकार आलं पाहिजे राज्यात?
आता आमच्यासारखं सर्व झालं पाहिजे. आम्ही खायचं काय मग? सर्व जर अशी महागाई जर झाली तर आम्ही काय खायचं? हा, अहो तेल वाढले, गॅस वाढलाय, सारं वाढलंय.
किलोला 25 रुपये वाढले.
मग सारं वाढलंय.
25 किलो रुपये वाढले. ही बहिणीचे 1500 रुपये दिले आणि इकडे डब्याच वाढवलं 500 रुपये.
गॅस वाढवलाय, काय म्हणाय? हा? करणार काय आम्ही, सांगाल का नाही?
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव.
सर्वेलाच दर नाही, कशाला दर आहे तुम्ही सांगा की.
आणि भाव असं ते इतकी उशीर वाट बघित बसली असती काय?
हा? एवढं मोठं कोबीचं गड्ड देते ती 5 रुपयाला, काय परवडतंय? शेतकऱ्यांना मरायचं का का जगायचं तुम्ही सांगा. एकच आता प्रश्न काय, हा? शेतकऱ्यांना करायचं काय? हा,
सरकार कुणाचं सत्तेत आलं पाहिजे, शेतकऱ्याला फायदा होईल?
अहो हे सर्व्यासाठीच केलं पाहिजे, आम्ही एकट्याने काय करायचं, सर्व्यासाठीच आहे, आम्ही काय करणार?
कुणाचं सरकार पाहिजे राज्यात?
राष्ट्रवादी काँग्रेस.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव आहे?
नाही.
या मतदारसंघात तुम्ही कुणाला मतदान करणार? कोण
या मतदारसंघात आम्ही ह्याला काँग्रेस, राष्ट्रवादी.
जो उमेदवार देईल त्याला?
कुठलाही उमेदवार देईल त्याला. भाजपला नाही देणार, कारण का नवीन पोरांचं नुकसान केलं त्यांनी, युवा पिढीचं, आणि शेतकऱ्याला हमी भाव नाही.
शेतकऱ्याला हमी भाव न मिळाल्यामुळे आणि युवा पिढीचं त्यांच्या माध्यमातून नुकसान होतंय, त्यामुळे आम्ही भाजपला मतदान करणार नाही असं यांचं म्हणणं आहे.
अग्निवीर स्कीम आणल्यामुळं नवीन पिढी बर्बाद झाली, त्यामुळं आम्ही कधीही बीजेपीला मतदान करणार नाही. जे 2.5 लाख मुलं भरती झाली होती, ज्यांचं मेडिकल फिजिकल रनिंग पुरं होतं, त्या लोकांना यांनी त्यांची जिंदगी बर्बाद केली. त्यामुळे आम्ही कधीही बीजेपीला मतदान करणार नाही आणि आजूबाजूच्या जागृती करून जितकं होईल तितकं न करण्याचं हे घेऊ.
आणि राज्यातलं सरकार कुणाच पाहिजे?
राज्यातलं सरकार एकनाथ शिंदे आणि फडणवीसच पाहिजे ते का तर त्यांच्यामुळे बाकी महिलांना पण फायदा झालाय त्याचा.
दोन्ही बाजून नाही, दोन्ही बाजूने नाही. नाही नाही, सरकार आमदार कोणी येऊ दे, प्रभाकर देशमुखच नाही, फॉर एक्झाम्पल कोणी आमदार येऊ दे. नाही, देशमुख, प्रभाकर घारगे वेगळा आला आणि प्रभाकर देशमुख वेगळा आला. कुठला पण येऊ दे, पण त्यांनी विकास करावा. आज प्रभाकर आपल्या जयकुमार गोरेने 3 टर्म काढल्या, काय विकास केला? नाही काय केला विकास. काय नाही. ती जसे पावसात छत्र्या उगवते तसं ते आमदारकी आली की आता तालुक्यातनी फिरायला लागला. ह्याच्या अगोदर कुठे होता? डांबरातनी पैसे खाल्ले त्याने, डांबरी रस्ता केला त्यात पैसे खाल्ले त्यानं. कुठले डांबर ए येऊन दे, त्याला कोण भेटतंय? जी खर मारू दे, त्याला कोण भेटतंय दावा? काय नाही, काय नाही, काय नाही हो, बिनधास्त तुम्हाला कुठं काय पाहिजे तिथंही करा, कुठं पाहिजे तिथे इंटरव्ह्यू द्या आमचा. जी खरी वस्तू तिथे आहे ती आम्ही सांगितल्या.
तर अशा पद्धतीनं या बाजारामध्ये आल्यानंतर लोकांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
जी खरं आहे ती सांगितली.
आम्हाला मतदारसंघात बदल पाहिजे. तर आता 2024 ला इथला आमदार कोण होईल वाटतंय?
शक्यतो आता आमदार बदलला पाहिजे, कारण जयकुमार गोऱ्याने लय खाल्ले, त्याचं पोट भरलेलं आहे आता भरपूर बऱ्यापैकी.
तुमच्या मनातला आमदार कोण?
प्रभाकर देशमुख निस्वार्थी आहे, अशा माणसाला आमदार केला योग्य ठरेल.
राज्यामध्ये आता कुणाच सरकार आलं पाहिजे?
नाही, एकनाथ शिंदे काम करतो, त्यामुळे एकनाथ शिंदेच पाहिजे आपल्याला, बाकी कोण नको दुसरं.
शेतकऱ्याला फायदा होतोय का?
शेतकऱ्याला फायदा होतोय, कांद्याला दर आहे, बटाट्याला दर आहे, लसणाला दर आहे, त्यामुळे एकनाथ शिंदेच सरकार पाहिजे आहे. बरोबर आहे. असू दे ना, पाठिंबा दिलाच ना तो जाहीर.
जयकुमार गोरेंनी आता 5
काय केलं नाही, काय केलं नाही, काही केलं नाही, विचारू सुद्धा नका काय केले त्यांनी.
बर, प्रभाकर देशमुख तुम्हाला का वाटतंय आमदार व्हावं?
चेंज. आतापर्यंत जयकुमार गोरे होता, त्याने आता 15 वर्ष 3 टर्म काढल्या, त्यांनी काहीच केलं नाही. जरा वेगळा माणूस आला म्हणजे वेगळं काहीतरी करेल ना, आणि विकास तर काहीतरी करेल ना. आतापर्यंत यांनी विकास काहीच केला नाही.
राज्यात जी शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, त्यामुळे लोकांच्या मनात रोष आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, रोष काय नाही, ज्याचा फायदा ज्याला तो फायदा ज्याला तिकडे तो तो जाणार. आज शिवसेनेतले उद्धव ठाकरे एकटाच स्वतः खात होता, ते एकनाथ शिंदेने बाजूला झाला आणि त्याने सगळ्या देश महाराष्ट्रातल्या सरकारला सगळ्यांनी खायला दिलं. आज लाडकी बहीण योजना चालू झाली, महिलांनी पैसे 1,500-1,500 रुपये मिळाले. आजपर्यंत कुठल्या सरकारने केलंय काही?
मग आता ते बरं, राज्यात सरकार भाजपचंच आहे, तुम्हाला आमदार इथला नको आहे?
आमदार इथला चोर आहे, ह्याने आजपर्यंत 3 टर्म काय कामच केली नाही. काय कामं केली अशी दावा? कुठल्या गोरगरिबाचा फायदा केलाय त्यानं, किंवा कुठल्या तालुक्यात किंवा गावात कुठल्या कामं त्याने काय आणले ते का? रस्त्याची कामं केली ती का? काय केले ती का? आज फ्रॉम एक्झाम्पल उदाहरण घ्यायचं झालं तर आज धकडवाडीला रस्ता सुद्धा नाही जायला.
आहे का जायला रस्ता? इतका निधी येतोय ते जातोय कुठं? कमिशनवर कामं करायची ती. त्यामुळे जिकडे कमिशन मिळतं तिकडेच कामं त्यांची चालू आहे ती.
आत्ताच्या आमदारांकडून या ठिकाणी विकास कामं काय झाली नाही?
अजिबात झाली नाही ती.
तुम्हाला आता आमदार बदलला पाहिजे.
वादच नाही. किमान दुसरा बदलला तू काय ना काय तर करेल ना.
तर आपण संपूर्ण माण खटाव या मतदारसंघातील औंध या ठिकाणी येऊन बाजारपेठेतील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. सातारा प्रतिनिधी राज देशमुख सह SSM news, Aundh.